अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, उद्या बुधवार संकष्ट चतुर्थी आहे. प्रत्येक महिन्यात ही संकष्ट चतुर्थी येत असते. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून उपवास केल्यास आपल्याला ऐच्छिक असे फळ मिळत असते. तर बघा, प्रत्येक वेळेला आपण ज्यावेळी दुःखात असतो त्यावेळेला गणपती बाप्पा आपल्या पाठीशी सदैव असतात, म्हणून त्यांना विघ्नहर्ता गणेशा असेही म्हटले आहे. गणपती बाप्पांना एकदंताय, त्याचबरोबर विघ्नहर्ता गणपती, गणेशा अशा अनेक नावाने ओळखलं जातं आपल्या. तर बघा, बुधवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. या उपायाने आपल्या मुलांची खूप प्रगती होईल. जर मुलं तुमची अभ्यास करत नसतील, चिडचिड करत असतील किंवा त्यांची नोकरीत प्रगती होत नसेल, प्रत्येक आईला वाटत असतं की आपला मुलगा सर्व क्षेत्रात पुढे असावा, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय खूप प्रभावी आहे. तर हा जो उपाय आहे तो आईने आपल्या मुलांसाठी 108 मुगाचा करायचा आहे. त्यामुळे हा उपाय खूप प्रभावी आहे. हा प्रत्येक महिन्यात जर तुम्ही उपाय करत गेला तर तुमच्या मुलांची खूप प्रगती होईल, असा हा प्रभावशील उपाय आहे. तर हा उपाय आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बुधवारी संकष्ट चतुर्थी ही आलेली आहे, त्यामुळे बुधवार हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरतात, कारण संकष्ट चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून केलेले उपाय हे खूप फलदायी असतात. कारण या दिवशीच म्हणजे संकष्ट चतुर्थी दिवशी गणपती बाप्पा हे पृथ्वीतलावर स्थायी स्वरूपात असतात, त्यामुळे या दिवशी केलेल्या सर्व सेवा आणि उपाय हे खूप प्रभावी ठरतात.
तर प्रत्येक आईने या दिवशी हा उपाय नक्की करावा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते आता आपण पाहू. तर बुधवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. या दिवशी बघा, आपण उठल्या उठल्या ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करून उठायचा आहे. त्यानंतर आपण स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर आपण आपल्या घरातील देवघरातील देवांची पूजा करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरात ही गणपतीची मूर्तीही असतेच, त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या उपवासा दिवशी किंवा संकष्ट चतुर्थी दिवशी आपण गणपती बाप्पांना जल अभिषेक करणार आहोत. किंवा हा अभिषेक जर तुम्ही शुद्ध पाण्याने करू शकता. जर तुम्ही हा अभिषेक शुद्ध पाण्याने करत असाल तर तुम्ही जे हे पाणी आहे ते आपल्या मुलांना पिण्यासाठी द्या, कारण अभिषेक घातलेले पाणी हे खूप पवित्र असते. त्यामुळे हे पाणी जर आपल्या मुलांना प्यायला दिलं तर त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा ही भरली जाईल. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवतपणे पूजा करून घ्यायची आहे. त्यांना सर्वप्रथम दुर्वा, त्याचबरोबर जास्वंदाचं फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर अक्षदा, अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर जर हा उपाय केला तर तो उपाय खूप पवित्र किंवा व प्रभावी होऊ शकतो. तर आपल्याला हा उपाय करत असताना हिरवे मूग लागणार आहे, त्याचबरोबर आपल्याला हिरवा कपडा लागणार आहे. आपल्या घरात जर दोन मुलं असतील तर आपल्याला 108 108 असे हिरवे मूग लागणार आहेत. तर हे हिरवे मूग 108 जे हिरवे मूग आहे ते आपण एका वाटीत किंवा एका बाउलमध्ये घेऊ शकतो. जर तुमच्या घरात एक मुलगा असेल किंवा दोन मुले असतील तर दोन बाउलमध्ये 108 108 असे तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला छोटासा हिरवा कपडा लागणार आहे. जर तुमच्या घरामध्ये हिरवा कपडा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. जर नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला धार्मिक पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी हा कपडा मिळून जाईल. तर बघा, हा उपाय करत असताना आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर धूप दीप लावून आपल्याला गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो हिरवा कपडा आहे तो गणपती बाप्पांसमोर हातरायचा आहे आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक मूग घ्यायचा आहे. त्यानंतर आपला डावा हात त्याच्यावर ठेवून आपण गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर ओम गण गणपते नमः हा मंत्र एक वेळा बोलायचा आणि नंतर हा मूग जो आहे तो आपण गणपती बाप्पांच्या म्हणजे त्या हिरव्या कपड्यावर ठेवायचा. अशा प्रकारे आपल्याला 108 वेळा हा मुगाचा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुमच्याकडे दोन मुलं असतील तर तुम्ही पहिला एकाचा व नंतर दुसऱ्याचा अशा प्रकारे तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी करत असाल, दुपारी करत असाल तर किंवा सायंकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. आता आपण सकाळी जर हा उपाय केला तर हे जे उपाय केलेले मूग आहे ते दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायचं आहे किंवा सायंकाळी केला तरी रात्रभर तुम्हाला ते गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहे. त्यानंतर आपण बघा सायंकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा गणपती बाप्पांची आरती करतो, नैवेद्य दाखवतो, त्यानंतर आपल्याला ह्या हिरव्या कपड्याची एक पोटली बनवायची आहे आणि ही पोटली गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. ठेवल्यानंतर आपल्या इच्छा मनोमन बोलायची आहे आणि ज्या वेळेला आपली मुलं झोपतील त्यावेळी त्या मुलांच्या उशीखाली आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. जर तुमची दोन मुलं असतील तर दोन पोटल्या बनवून तुम्ही त्या दोन मुलांच्या डोक्याखाली किंवा उशीखाली ठेवू शकता. जर तुमचा मुलगा मुलगी ही बाहेरगावी शिक्षणासाठी असेल, नोकरीसाठी असेल तर तुम्ही ही जी पोटली आहे ती तिच्या कपड्यामध्ये किंवा तिच्या हातरुणामध्ये तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय केल्यानंतर बघा आपण दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, स्नान करून आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्या गावामध्ये किंवा आसपास जिथे कुठे गणपती बाप्पांचे मंदिर असेल तिथे आपल्याला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांना नारळ, श्रीफळ, दुर्वा, जास्वंदाचं फूल किंवा कोणतंही लाल फूल, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर आपण ही जी पोटली आहे ती पोटली आपली इच्छा बोलून गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हा 108 मुगाचा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. जर तुमच्या मुलांची चिडचिड होत असेल, अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा वारंवार आजारी पडत असतील, नोकरीत यश मिळत नसेल, प्रगती होत नसेल तर तुम्ही हा 108 मुगाचा उपाय नक्की करा. हा उपाय खूप प्रभावी आहे. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.